विद्यार्थी मित्रांनो सुप्रभात. आज आणखीन एका स्वाध्यायाकडे आपण वळूया. उघडा तुमचं सगळेजण पाचवी स्कॉलरशिपचं दोन हजार पंचवीसचं पुस्तक आणि पाहूयात आपलं अतिशय महत्त्वाचं दहावीपर्यंत उपयोगाला येणार प्रकरण भागाकार. नुसतं पाचवी स्कॉलरशिपसाठी आहे म्हणून अभ्यास करू नका, हे आपल्याला पुढं चलून जोपर्यंत तुम्ही शिकायला तोपर्यंत हे प्रकरण तुम्हाला उपयोगात येणार आहे. मग पाहूया स्वाध्याय अकरा पॉईंट तीन, त्याच्यामधला पहिला प्रश्न. अतिशय सोपा प्रश्न दिलेला आहे. पुढीलपैकी कोणत्या संख्येस पाच, सहा व सात या संख्यांनी भागल्यास बाकी चार उरते? किती सोपं आहे रे. सगळ्यात सुरुवातीला बघायचं पाचची कसोटी. पाचची कसोटी काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल त्याला पाच न भाग जाते, शून्य किंवा पाच. मग आता ह्याला तर शून्य आहे, म्हणजे इथं तर बाकी काहीच उरणार नाही, इथं झिरोच गेलं. इथं सहा आहे म्हणजे इथं शेवटी बाकी एक उरल, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला बाकी चार पाहिजे, हे पण येणार नाही. इथं दोन आहे म्हणजे शून्य असल्यावर चाळीस असेल तर निशेष भागते, चाळीसच्या पुढं दोन आहेत म्हणजे इथं बाकी दोन होणार, म्हणजे हे पण नाही. इथं दोनशे चौदा आहेत, मग आता दोनशे चौदा म्हणजे काय आहे तर दोनशे दहाच्या पुढं चार म्हणजे पाच न दोनशे दहाला भाग जात आहे, बाकी चार उरती. मग आता पाच न भागल्यावर इथं बाकी चार उर राहिली तर ह्यानं भागल्यावर सुद्धा बाकी चार निश्चितच उरल. बघा पडताळा, दोनशे चौदा भागिले सहा असं जर करू आपण, सहा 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 एक सहा सहा दोन सायन त्रिक अठरा आणि एकवीसमधून अठरा गेले, उरले किती? तीन वरून चार घेतले. सहा एक सहा सहा दोन आठ सायन त्रिक अठरा सायन चौक चोवीस, सहा पंचे तीस, आली का बाकी चार? आलं. मग आता ह्यानं सुद्धा भागल्यानंतर बाकी चारच उरणार. अशा पद्धतीचा अतिशय सोपा असा हा गणिताचा भाग होता. पुढचा भाग बघूया. पर्याय नंबर किती मग याचा? दोन. हा बघा बरं बालमित्रांनो, दुसरा प्रश्न. एका विद्यार्थ्यानं काय केलं माहिती आहे का? भागाकाराचं एक उदाहरण होतं. त्या भागाकाराच्या उदाहरणात तीनच्या ऐवजी आठ भाजक घेतलं. आता हे भागाकाराचं गणित आहे बरं का. आता भाजक कुठं असतंय रे? इथं. भागाकार कुठं असतंय? इथं. भाज्य कुठं असतंय? इथं. तर तीनच्या ऐवजी आठ घेतल्यास भाजक घेतल्यामुळे बाकी पाच उरली. तीनच्या ऐवजी भाजक किती घेतला? आठ. आणि बाकी किती उरली? पाच. तर भाज्य पुढीलपैकी कोणते? मग आता चार भाज्य दिलेत, मग भाज्य बघा कुठं असतंय? इथं तीनशे चोवीस. आता बघा बघा भागाकार, आठ एक आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चोक बत्तीस आणि बत्तीसमधून बत्तीस गेले शून्य, इथं बाकी उरली चार. भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग दिला, चार मधून शून्य गेले चार, बाकी चार उरायली. पण इथं सांगितलंय बाकी पाच. अरे किती सोपं आहे. हे बघा तीनशे बत्तीस ह्याला आठ न भागला, आठ एक आठ आठ सोळा आठ त्रिक चोवीस आठ चौक बत्तीस, बाकी एक. आठ न भागलं आठ एक आठ आठ सोळा आठ त्रिक चोवीस आठ चौक बत्तीस, इथं बाकी पाच उरायली की रे बाकी, समजलं भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग. ह्याच गणितात बाकी पाच उरायली. इथं आठ एक आठ सोळा आठ त्रिक चोवीस आठ चौक बत्तीस, शून्याला शून्य, इथं काहीच नाही उरत. म्हणून इथं पर्याय नंबर किती येईल? तीन. किती सोपं होतं, पटापट भागाकार करायचं. झाला का नाही एका मिनिटात? बघा बरं बालमित्रांनो, तिसरा प्रश्न काय दिलाय? प्रत्येकी, म्हणजे आता तुम्ही सगळेजण बसलात ना, तुमच्यापैकी प्रत्येकाला एक छडी. <laughs> घाबरू नका, मी उदाहरण द्यायलो. हा ये प्रत्येकी पासष्ट प्रमाणे पंचेचाळीस जणांची जेवढी वर्गणी जमायला पाहिजे होती, म्हणजे प्रत्येकाला एक छडी म्हणजे प्रत्येकाला पासष्ट रुपये, आणि प्रत्येकाला पासष्ट रुपये प्रमाणे असं किती जण आहेत? पंचेचाळीस जण. म्हणजे एकाला पासष्ट जण, एकाला पासष्ट रुपये, तर पंचेचाळीस किती? मग पंचेचाळीस गुणिले पासष्ट गुणाकार करावा लागेल. एक करारी गुणाकार पटकन करा. तर त्यांची जेवढी वर्गणी जमायला पाहिजे होती, म्हणजे ह्याचा गुणाकार जेवढा यायला पाहिजे होता, आता ह्याचा गुणाकार यायला पाहिजे होता काहीतरी, मग जे गुणाकार यायला पाहिजे होता त्याच्या पुढं काय म्हणले, त्यापेक्षा तीनशे अठ्ठ्याहत्तर न कमी असलेली रक्कम जमा झाली, तर किती रक्कम जमा झाली म्हणले. मग आता ह्याचा गुणाकार किती आला, किती आला केला तुम्ही? दोन हजार, राईट. ह्याचा गुणाकार, एक गुणाकार तर येतोय ना तुम्हाला. मग गुणाकार येत नसेल तर आधी शंभर गुणाकाराचा सराव करा, नंतर बघा, नंतर बघा, वाचा, सोडवा. मग आता हे गुणाकार एवढा आला, मग आता ह्याच्यापेक्षा एवढे रुपये कमी आले, म्हणून ह्याच्यातून ती संख्या वजा करावी लागेल. नाहीतर काही जण बोलतील दोन हजार नऊशे पंचवीस उत्तर दिसलं, ए आलं माझं उत्तर आलं, पर्याय नंबर दोन चुकलं. तर इथं ह्याच्यातून हे कमी करावे लागल, म्हणून ते उत्तर चूक आहे. तर इथं तीनशे अठ्ठ्याहत्तर जर वजा केलं तर उत्तर येत आहे पर्याय नंबर एक. समजलं सगळ्यांना? छान, वजाबाकी करून बघा. हा पहा बरं बाल मित्रांनो, चौथा प्रश्न काय दिलंय? मंगला काकूंनी सहा हजार सोळा लिंबाची रोपं विकत आणली बरं का. एक रोप, दोन रोप, तीन रोप, चार रोप, असे सहा हजार सोळा लिंबाची रोपं आणली त्यांनी. शेती काय की त्यांची भरपूर. प्रत्येक रांगेत त्यांनी सत्तेचाळ रोपं लावली. आणि त्या शेतीमध्ये त्यांनी काय केलं, एका रांगेत किती रोपं लावले? सत्तेचाळ. मग ह्या रांगेत सत्तेचाळ तर त्या रांगेत सत्तेचाळ, त्या रांगेत सत्तेचाळ, असे सत्तेचाळ सत्तेचाळ रोपांच्या रांगा केल्या.
तर प्रश्न असा आहे, तर त्या रोपांच्या किती रांगा तयार होतील असा प्रश्न आहे. मग आता एका रांगेत सत्तेचाळ आणि सहाशे सोळा हे रोप आहेत, तर मग आता सत्तेचाळनं सहा हजार सॉरी सहा हजार सोळा रुपयाला भागाकार करायचा आणि मग काय येईल रे भागाकार, सत्तेचाळ एक सत्तेचाळ. कारण काय, पर्यायात बघायचं. इथं सुरुवातीला एक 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 एक, इकडे दोन आहे म्हणजे एकच येईल, बरोबर आहे. म्हणून हे तर पर्याय कधीच येणार नाही. मग आता साठमधून सत्तेचाळ गेले उरले किती, दहामधून सात गेले उरले तीन आणि पाचमधून चार गेले एक उरलं. आता वरून घेतला एक. आता कितीचा भाग जातय, पर्यायात बघायचं. शून्याचा भाग जातय का, नाही, म्हणजे हे पर्याय येणार नाही. एकचा भाग जातय का सत्तेचाळ एक सत्तेचाळ, नाही, म्हणजे डोळे झाकून ह्याचं उत्तर पर्याय नंबर एकशे एकशे अठ्ठावीस, पर्याय नंबर एक. तरी बघा इथं दोनचा भाग जाईल आणि सत्तेचाळ दोन्ही सात दोन्ही चौदाला चार, हातचा आला एक, चार दोन्ही आठ आणि एक नऊ, वजा केलं अकरामधून चार गेले किती उरले सात, आणि इथं बारामधून नऊ गेले उरले तीन आणि इकडं शून्य, एकमधून शून्यमधून शून्य गेले, वरून घेतले सहा. आता कितीचा भाग आहे, आठचा. आपण पण आठचाच भाग घ्यायचा. साती आठी छप्पनला सहा, हातचे आले पाच, आठ त्रिक चोवीस, आठ चोक बत्तीस, बत्तीस आणि पाच सदोतीस. आलं का उत्तर? म्हणजे आपलं उत्तर इथं उशिरा आलं, पर्याय आधी कळाला. समजलं? असं थोडंसं तुमचं युक्ती वापरत जा. युक्ती वापरलात की उत्तर येतच आहे. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर एक. हा चला बरं, पाचवा प्रश्न काय दिलाय? पाचवा प्रश्न, एक कंपनी बरं का, आणि एका कंपनीत पंच्याण्णव कामगार समान पगारावर काम करतात. त्यांच्या पगारांसाठी कंपनीला आठ लाख सात हजार पाचशे रुपये लागतात. तर प्रत्येक कामगाराला किती पगार मिळतात? अरे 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 आधीचं गणित आणि हे गणित सेमच होतं. आणि आधीचं गणित दोन हजार एकोणीसच्या परीक्षेत आलं तर हे गणित दोन हजार वीसच्या परीक्षेत आलं, तर म्हणजे असे गणित शंभर टक्के परीक्षेत येतेच, लक्षात ठेवा बालमित्रांनो. तर कामगार किती एकूण पंच्याण्णव आणि एकूण सगळ्याला मिळून पगार किती मिळतो आठ लाख सात हजार, बरोबर आहे. आधीच्या गणितात सगळे रोपं दिलते आणि रांगा दिलत्या, बरोबर आहे, एका रांगेत सत्तेचाळीस. तसंच पंच्याण्णव कामगार आणि एवढे रुपये, मग पंच्याण्णव न ह्याला भागायचं. आता पर्यायात बघायचं, अरे हा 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 उत्तर इथंच दिलेले, एकतर भागाकार नऊचा जाईल नाहीतर आठचा जाईल, टेन्शनच घ्यायचं नाही. बघा आता मग आता पहिल्यांदा भागू नऊ न, मग पंच्याण्णवला नऊ न जर गुणलं तर नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि पाच नऊ पंचेचाळ आणि हे चार आणि एक पाच, म्हणजे आठ हजार पाचशे पंचावन्न येतंय. मग आठ हजार पाचशे पंचावन्न तो मोठं चाललंय, म्हणजे पर्याय नंबर एक आणि पर्याय नंबर दोन येणारच नाही. मी हे काय केलं कळालं ना तुम्हाला? नऊचा पाडा नऊपर्यंत म्हणला ते इथं लिहिलं, नऊचा पुन्हा पाचचा पाडा नऊपर्यंत लिहिला ते इथं लिहिला आणि मधल्याची बेरीज तुम्हाला शिकवलं ना पाडे तयार करायचं तसंच. आता हे येणार नाही, मग आता आठचं बघूया. आठी आठी चौसष्ट, आठ नऊ बहात्तर आणि आठा पंचे चाळीस, म्हणजे हे चार आणि दोन सहा झाले, म्हणजे सात सहा शून्य जातंय की रे भाग, म्हणजे आठचा भाग जाईल, दोन्हीपैकी कोणतं तरी येईल. इथं सातशे साठ वजा इथं सात आलं, दहातून सहा गेले चार, इथं शून्य, वरून घेतले पाच. आता एक तर चारचा भाग जाईल ना तर पाचचा भाग जाईल, लगेच उत्तर कळतंय. मग आता आपण काय करू, पंच्याण्णवला चारनं भाग घालू, नऊ चोक छत्तीस आणि पाच पाच चोक वीस, हे दोन सहा आणि दोन आठ, म्हणजे उत्तर आलं तीनशे ऐंशी, म्हणजे पाच, याचा पाचचाच भाग जाते. मग काय पंच्याण्णव गुणिले पाच जर केलं तर पाचा पाचा पंचवीस आणि नवा पाची पंचेचाळीस, पाच आणि दोन सात, चार सात पाच, आला का चार सात पाच? म्हणून ह्याचं उत्तर हे नाही, म्हणजे डोळे झाकून हेच होतं. आणि मग इथं पाचचा भाग गेल्यावर चारशे पंच्याहत्तरमधून चारशे पंच्याहत्तर गेले शून्य शून्य. तुम्ही म्हणताल सर तिथं आठ हजार पाचशे आणि आपलं तर पंच्याहत्तर आलं, पंच्याऐंशी आलं, म्हणजे तुम्हाला भागाकार येत नाही. लक्षात ठेवा, भागाकाराचे शंभर गणिताचा सराव करा. वरून शून्य खाली घेतलं ह्यानं त्याला भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग, वरून शून्य खाली घेतलं ह्यानं त्याला भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग, म्हणून उत्तर आला आठ हजार पाचशे, पर्याय नंबर चार. समजलं सगळ्यांना? हां, पहा बरं सहावा प्रश्न. बालमित्रांनो, स्कॉलरशिप म्हणजे दुसरं तिसरं काही नाही बघा, नुसतं तुम्हाला प्रश्न वाचायची सवय झाली तुम्ही स्कॉलरशिप होल्डर होतात. फक्त प्रश्न वाचायची सवय ठेवा, आपोआप उत्तर येतंय. बघा मन लावून वाचा. बाजारामध्ये सतरा आंब्यांच्या पेट्यांची किंमत सहा हजार पस्तीस रुपये आहे, तर अशा पंचवीस आंब्यांच्या पेट्यांची किंमत किती? मग आता सतरा पेनांची किंमत सहा हजार पंच पस्तीस रुपये, सतरा सायकलींची किंमत सहा हजार पस्तीस रुपये, हे कळतंय ना तुम्हाला? मग एका सायकलीची किंमत काढायची आणि एका सायकलीची आली तर मग पंचवीस सायकलीची किती किंमत आहे त्याला पंचवीसने त्याला गुणायचं, झालं भारत माता की जय. कळालं? <laughs> मग करा बरं भागाकार. सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न आणि दहामधून एक गेले उरले नऊ, इथं शून्य, वरून घेतला तीन, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचा पंच्याऐंशी आणि इथं <coughs> तेरामधून पाच गेले उरले किती रे आठ, इथं शून्य, वरून घेतले पाच, सतरा पाचा पंच्याऐंशी, परत पाचचा भाग गेला. आता एका सायकलीची किंमत आली, आता मी सायकल म्हणायलो उदाहरणासाठी, पण हे काय आहे, सतरा आंब्यांच्या पेट्यांची किंमत एवढी होती सतरा, तर एका पेटीची किंमत तीनशे पंचवीस, तीनशे पंचावन्न. मग आता पंचवीसचं विचारलंय, मग पंचवीसनं तीनशे पंचावन्नला गुणायचंय. करा बरं रे गुणाकार, मोठी संख्यावर गुण्यवर गुणक खाली, हे गुणाकार करून दाखवा. दहा सेकंदात गुणाकार करा आणि सांगा पर्याय नंबर किती. एक, दोन, तीन, परीक्षेत आलेला प्रश्न आहे, चार, पाच, हा किती? आठ हजार आठशे पंच्याहत्तर. पर्याय नंबर पर्याय नंबर दोन. बघा बरोबर आहे का रे सगळेजण? बघा तेच गुणाकार आलाय का चेक करा. हा बघा सातवा प्रश्न. त्या सातव्या प्रश्नात काय दिलं बघा, एका पेटीत पाच डझन आंबे. ए एवढं कळालं सगळ्यांना? एका पेटीत किती डझन आंबे? पाच डझन. एक डझन म्हणजे किती रे? बारा. आणि पाच डझन म्हणजे किती? साठ आंबे. एवढं समजलं. पुढचा प्रश्न, याप्रमाणे दोनशे पाच पेट्या भरलेला एक टेम्पो तुमच्या गावातील घाऊक फळ बाजाराकडे रवाना झाला. तुमच्या गावाकडे आहे का तिथे लिहिलेलं? वाशीकडे. वाशी हे गावाचं नाव आहे, समजलं? मग आता एकूण पेट्या किती होत्या? दोनशे पाच. आणि दोनशे पाच पेट्या टाकल्या आणि ते निघाला टेम्पो वाशीकडं. पण पेट्या उतरवताना भूत आलो आणि दोनशे पाच पेट्या टाकल्या होत्या, पण पेट्या काढताना एकशे पंच्याण्णवच पेट्या आल्या. मग पेट्या गेल्या कुठं? ऊ <laughs> अरे घाबरू नका, त्या ड्रायव्हरने घेतल्या असतील. <laughs> आता पेट्या टाकणाऱ्या माणसाने पेट्या टाकल्या आणि पेट्या उतरवताना एकशे पंच्याण्णवच पेट्या आल्या. म्हणजे त्या ड्रायव्हरनं आणि त्या ड्रायव्हरच्या सोबतच्यांनी काय केलं, रस्त्यात कुणाला तरी पेट्या देऊन टाकल्या. म्हणजे काय भूत आहे का तिथं? <laughs> समजलं? घाबरायचं नाही. घाबरलात की रे? हे खरं सांगा, घाबरलात की रे? <laughs> हे तर पोरगा आता रडूच लागलं. <laughs> हा पुढं पोरी घाबरणं तर पोरं घाबरायले ते. हा तर बघा आता मला सांगा, तर प्रश्न काय विचारलाय सगळ्यात शेवटी बघा. अय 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 कुणी कुणाकडे बोट करायचं नाही. हा हा मी एकदम लास्टच्या तिकडं बसलेल्या पोराला बनायलो. तुम्ही म्हणताल सर तिथं नाहीच पोरगं, पण मला दिसायलंय. <laughs> आता मुली घाबरल्या. <laughs> घाबरायचं नाही. <laughs> हा चला आता पुढं. तर बघा, ये ओय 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 इकडं लक्ष. तर प्रश्न काय म्हणलाय सगळ्यात शेवटी, तर बाजारात किती कमी आंबे पोहोचले? मग आता किती कमी आंबे पोहोचले हे काढण्यासाठी दोनशे पाच मधून एकशे पंच्याण्णव पेट्या वजा करा ना. म्हणजे किती पेट्या आहेत? शून्य. दहा मधून नऊ गेली एक आणि इथं शून्य, दहा पेट्या. एका पेट्यात किती? साठ आंबे. दहा पेट्यात किती? सहाशे. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर दोन. प्रश्न किती सोपा होता बघा.
हां चला बालमित्रांनो, पहा बरं पुढचा प्रश्न आठवा. अबा बाबा फारच सोपा आहे. पंधरा खुर्च्यांची किंमत नऊ हजार सातशे पन्नास आहे, आधीच्या गणितासारखंच आहे. मग आता पंधरा खुर्च्याची किंमत नऊ हजार सातशे पन्नास, तर एका खुर्चीची किंमत काढण्यासाठी भागाकार केला, त्याला सहाशे पन्नास सॉरी तीनशे पन्नास. तर अशा तीन डझन खुर्च्यांची किंमत किती? ए बघा रे, दिमाग घुमानेवाला गणित आहे ये. <laughs> काल एक पोरगं म्हणू लागलं मला, सर ये स्कॉलरशिप के गणित गणित कैसे है सर, हमारा तो दिमाग ही घूम जाता है. <laughs> त्याला सांगितलं दिमाग घुमाता नहीं, ये दिमाग को तेज बनाने वाले गणित है. जे जे मुलं बघा स्कॉलरशिपचा अभ्यास करतात ते ते पुढं चलून मोठे अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, एक चांगले व्यापारी होतात. म्हणून स्कॉलरशिपचा अभ्यास करा. मग आता तीन डझन म्हणजे किती रे? छत्तीस. मग आता काय करायचं तुम्हाला, ह्या सहाशे पन्नासला छत्तीसनं गुणायचं, म्हणजे उत्तर किती आलं बाळांनो? पर्याय नंबर एक. करून बघा सगळेजण, पर्याय नंबर एक येतंय का नाही बघा. चला बालमित्रांनो, पहा बरं पुढचं गणित. <clears throat> एक वही तयार करण्यास शहाण्णव कागद लागतात. म्हणजे एक वहीला किती कागद लागतात? शहाण्णव. एवढं समजलं, काहीच अवघड नाही. तर अकरा हजार सातशे साठ कागदांच्या किती वह्या तयार होतील? अरे किती सोपं आहे रे. अकरा हजार सातशे साठला शहाण्णवला भागलं, भागाकार केला, उत्तर आलं एकशे बावीस, बाकी आले अठ्ठेचाळीस आणि पर्याय नंबर आला दोन. एकशे बावीस वह्या आणि अठ्ठेचाळीस कागद. हा चला बाळांनो, दहावा प्रश्न. हे प्रश्न वाचायला शिकाकडे, तुम्ही काही करू नका, फक्त छान मन लावून प्रश्न वाचायचा. बघा बघा पुस्तकात डोळे तुमच्या खाली. हो, श्री सामंत यांनी एका आश्रमशाळेला पंचवीस हजार देणगी दिली. हे पहिल्या बेंचवरचा मुलगा बघ रे पुस्तकात. त्यातील सतरा हजार पाचशे रुपयाची रक्कम प्रयोगशाळेतील उपकरणांची खरेदी करण्यासाठी दिले. म्हणजे बघा टोटल दिले पंचवीस हजार आणि त्याच्यातले सतरा हजार पाचशे प्रयोगशाळेतलं साहित्य, म्हणजे उरले किती रे? सात हजार पाचशे. उरले किती? सात हजार पाचशे. तर आता खरा प्रश्न पुढे आहे बरं का, नाही तर पर्याय स्वतः सात हजार पाचशे ते नाही उत्तर. हा, व उरलेली रक्कम, उरलेली रक्कम म्हणजेच काय रे? हे सात हजार पाचशे. उरलेली रक्कम पंधरा गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती म्हणून समान वापट वा वाटपासाठी विनियोग करण्यास सांगितले. तर प्रत्येक विद्यार्थ्याला किती शिष्यवृत्ती मिळेल? किती सोपं आहे. म्हणजे आता तुम्हाला काय करायचं आहे, तर या सात हजार पाचशेला कितीनं भागायचं? पंधरानं. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, शून्याला शून्य, शून्याला शून्य. उत्तर किती आलं? पाचशे. मग पर्याय नंबर आहे का पाचशे? पर्याय नंबर तीन.
हा चला बघा बरं पुढचा अकरावा प्रश्न. एका सहलीसाठी प्रत्येकी सातशे पंच्याहत्तर रुपये प्रमाणे पन्नास जणांनी वर्गणी दिली. हे बघा रे, प्रत्येकानं मिळून किती दिली रे? सातशे पंच्याहत्तर. असे किती जण होते? पन्नास. मग गुणाकार करा बरं दहा सेकंदात. सातशे पंच्याहत्तर गुणिले पन्नास किती आला गुणाकार? अडोतीस हजार सातशे पन्नास. आता हे अडोतीस हजार सातशे पन्नास हे गुणाकार आला, म्हणजे हेच उत्तर आहे का आपलं? नाही. एका प्रश्नात खूप सारे प्रश्न आहेत, प्रश्न वाचा. मग आता अडोतीस म्हणजे सातशे पंच्याहत्तर प्रमाणे पन्नास जणांनी वर्गणी दिली, मग सहलीचा एकूण खर्च पस्तीस हजार झाला. आता एकूण खर्च किती झाला सहलीचा? पस्तीस हजार. मग जमा किती होते? अडतीस हजार सातशे पन्नास. मग आता ह्याच्यातून पस्तीस हजार वजा करायचे. मग वजा केलं तर किती आलं उत्तर? उत्तर आलं तीन हजार सातशे पन्नास. आता हे तीन हजार सातशे पन्नास उत्तर एका पर्यायात बघायचं का? नाही. अरे हे गणित केलं त्याचं उत्तर नाही, हे गणित केलं त्याचं उत्तर नाही, म्हणजे काय गणित तरी कसे आहेत बघा. बघा पुढं वाचायचं अजून. आणि उरलेली रक्कम म्हणजे बघा ही उरलेली रक्कम सहलीतील सहभागी झालेल्यांमध्ये समान वाटले. मग सहलीमध्ये सम सहभागी किती झाले होते? पन्नास जण. ह्या पन्नास जणांना एवढे रक्कम वाटले, म्हणजे तीन हजार सातशे पन्नासला पन्नास न भागायचं, हे शून्य कटलं, हे शून्य, पाच एक पाच, पाच सत्त पस्तीस, छत्तीस सदोतीस, दोन उरले पंचवीस झाले, पाचा पाचा पंचवीस, उत्तर आलं पंच्याहत्तर रुपये. हेच आपल्याला प्रश्नात विचारलंय. तर प्रत्येकाला किती रक्कम परत मिळेल? तर प्रत्येकाला पंच्याहत्तर रुपये परत मिळतील. आत्ता उत्तर सापडलं, पर्याय नंबर तीन. बघा बरं बालमित्रांनो, बारावा प्रश्न, सहा हजार तीनशे त्रेसष्ट भागिले नऊ या उदाहरणार्थ भाजक दोनने कमी केल्यास भागाकार कितीनं वाढल? पर्याय दिलेले आहेत. आता तुम्हाला माहिती आहे का भाजक कशाला म्हणायचं? हे बघा रे, ह्या गणितामध्ये नऊ आणि इथं आहे ऐंशी, तर ह्याला काय म्हणायचं? भाज्य. ह्याला काय म्हणायचं? भाजक. इथं जे येतंय ते भागाकार, खाली जे असतंय ते बाकी. मग प्रश्नात काय म्हणलंय आपल्याला? तर हे जे भाजक आहे हे भाजक दोन न कमी करायचं. मग पहिल्यांदा ह्याचं उत्तर किती येतं बघा, सहा हजार तीनशे त्रेसष्ट भागिले नऊ. आता हे दोन न कमी केलं म्हणजे सहा हजार तीनशे त्रेसष्ट भागिले नऊ मधून दोन गेले सात. मग ह्याचं उत्तर आणि ह्याचं उत्तर जे येईल त्याच्यातून काटाकाटी. मग बघा नऊ एक नऊ, नवा पाची पासष्ट, नवा सत्त त्रेसष्ट. नऊ न सहाला भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग आणि पुन्हा नवा सत्त त्रेसष्ट, हे सातशे सात आलं. इथं सात एक सात, सात नऊ त्रेसष्ट, सहाला भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग आणि सात नऊ त्रेसष्ट म्हणजे नऊशे नऊ मधून सातशे सात वजा केलं, उरलं किती रे? दोनशे दोन. म्हणून उत्तर पर्याय नंबर किती आलं? चार. हे कळालं सगळ्यांना? परीक्षेत येऊ शकता हा प्रश्न. पहा बरं तेरावा प्रश्न. अरेच्या, तेरावा प्रश्न पण बाराव्या प्रश्नासारखाच आहे. बघा, पाच हजार सहाशे छप्पन भागिले आठ या उदाहरणात भाजक एक न कमी केलं तर भागाकार किती न वाढल? आता बघा, आधीच्या गणितात दोन न कमी केलं होतं तर दोनशे एक आलं होतं. आता एक न कमी केलं तर काय येईल बघा. हे बघा रे, आठ एक आठ, हे बऱ्याच जणांना भाग काय येत नाही का? आठ एक आठ, आठी सत्ती छप्पन, पण आठी सत्ती पुन्हा अजून एकदा छप्पन केला, सत्याहत्तर आलं की चुकलं, सत्याहत्तर आलं की चुकलं. आठ न ह्या पाचला भाग जात नाही म्हणून शून्याचा भाग, मग पुन्हा पाच आणि सहाला भाग घालायचा, आठी सत्ती छप्पन म्हणायचं, इथं सातशे सात. तसंच सात एक सात, साती आठी छप्पन आणि पुन्हा साती आठी छप्पन केलं तर चुकलं. ह्या सातनं ह्या पाचला भाग घालायचा, जात नाही म्हणून शून्याचा भाग, नंतर दोघं साती आठी छप्पनला कट करायचं आणि मग आठ लिहायचं. कळालं? मग ह्याचा फरक किती? आठशे आठ मधून सातशे सात गेले, उत्तर आलं पर्याय नंबर एक, एकशे एक. अरे अशा पद्धतीनं हे दोन्हीही प्रश्न परीक्षेत आलेले होते बरं का बाळांनो. फार महत्त्वाचे प्रश्न आहेत, समजून घ्या. आणि आपलं स्वाध्याय अकरा पॉईंट तीन हे संपलेलं आहे. खूप छान आणि खूप मनोरंजनात्मक असा हा स्वाध्याय होता. आज तुम्ही खरं तर सगळेजण रविवार असून सुद्धा शाळेमध्ये एक्स्ट्रा तासासाठी आलात, उत्साहानं सगळेजण इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल मला फार आनंद वाटतो आहे. पण हे इथं समोर जसं तुम्ही अभ्यास करतात तसं घरी गेल्यावर सुद्धा तुम्ही अभ्यास करणं आवश्यक आहे. तुम्ही सगळेजण शांत चित्ताने ऐकून घेतलात आणि उत्तरं दिलात त्याबद्दल धन्यवाद.